आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
अभियांत्रिकीचे शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्याने विनापरवानगी शस्त्र बाळगण्याप्रकरणी अंबड पोलिसांनी निखिल दादाराव ठोके, वय 19, या संशयित ताब्यात घेतले असून त्याच्याकडून दोन अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. त्याला 3 दिवस कोठडी देण्यात आले. या प्रकरणी आणखी एक संशयित फरार असून अंबड पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रवीण राठोड व जनक सिंग घुनावत यांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे इंदिरानगर एका संशयिताकडे अग्निशस्त्र व जिवंत काडतूस असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाच्या मदतीने सापळा रचून संशयित निखिल दादाराव ठोके याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आले. अंबड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून या गुन्ह्यातील आणखी एक संशयित फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भुरे, दीपक निकम यांनी ही कारवाई केली.
दिनांक 23/1/25 रोजी अंबड पोलीस स्टेशनचे डिटेक्शन पथकाचे अंमलदार प्रवीण राठोड यांना एक माहिती मिळाली की एका इसमाच्या हातामध्ये अग्निशस्त्र आहे आणि त्याने फोटो काढून दोन तीन लोकांना सेंड केलेला आहे. तर त्याची खात्री केली आपण, तर सदर ठिकाणी आपण त्या फोटोवरून जो फोटोमध्ये दिसणारा इसम होता त्याचा आपण शोध घेतला आपल्या खबऱ्यामार्फत. तर त्याचं नाव निखिल दादाराव ठोके, वय 19 वर्ष, सध्या राहणार इंदिरानगर, पाटीलनगर गार्डनजवळ. तर असं त्याचं नाव कळून आलं. त्या सदर इसमाला आपण ताब्यात घेतलं तर त्याच्याकडनं आपल्याला त्याने जो फोटोमध्ये डिस्प्ले केला होता ते गावठी काडतूस, गावठी कट्टा आणि दोन काडतूस असे आपल्याला आढळून आलं. त्याला तत्काळ आपण ताब्यात घेतलं. आपण गुन्हा दाखल केला याच्यामध्ये 70/25 आणि त्याच्या चौकशीमध्ये आम्हाला आढळून आलं की त्याचा एक साथीदार आहे, तो सध्या फरार आहे. परत आम्ही त्याच्या घराची झडती घेतली तर त्याच्याकडे परत अजून एक कट्टा मिळून आला. म्हणजे साधारणतः निखिल दादाराव ठोके याच्याकडनं आपल्याला दोन गावठी कट्टे मिळून आले, काडतूस मिळून आले. त्याला आपण काल रिमांड कामी हजर केलं होतं 23/1/25 रोजी. 3 दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली. तर याच्यामध्ये त्याचा जो साथीदार आहे त्याचा शोध चालू आहे आणि त्या दोघांचा काय हेतू होता आहे अग्निशस्त्र बाळगण्याचा, तर तो पुढील आपण तपास PSI Dunawat आणि त्यांची टीम करेल.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.